दिलेला आहे, तर मी इथे मेयोनीज टाका.
ए
काढला गोल का काढला?
ए जास्त मेयोनीज नाही टाकायचं म्हणालाय तो. बस बस बस, मिक्स कर, मिक्स कर ना.
लहान छोटं हा ना.
तो वेगळं केलंय. पिलू, थोडं मीठ पण लागणार ना त्याला.
हाय हॅलो नमस्कार. आता समोर दिसतंय तुम्हाला काहीतरी प्रकार तर चालू आहे, तर काय चालू आहे ते सुद्धा सांगते. आम्ही करत आहोत सँडविच. आम्ही म्हणजे बच्चे कंपनी करत आहे सँडविच. मी फक्त त्यांना साहित्य आणून दिलं, तर त्यांचं त्यांनी ठरवलं की सँडविच करायचं आणि काय काय लागेल ते सांगितलं मला. मी तसं त्यांना आणून दिलं. कटिंग वगैरे त्यांनीच केलेलं आहे. आणि इथे बघा सँडविच चालू आहे. तर इथे बघा सँडविच चालू आहे आणि सगळे बसलेले आहेत. तर भावाचा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, मोठा आहे तो, आणि इथे आहे बहिणीची मुलगी आणि चेअरवर बसला आहे तो लहान मुलगा आहे माझा. तर सगळे सगळ्यांना सुट्ट्या लागलेल्या आहेत. माझ्या मुलाला पण सुट्टी आहे स्कूलची, जी वॅकेशन असते ती सगळ्यांनाच लागलेल्या आहे एकंदरीत. आणि माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे, ती आता समोर दिसते तुम्हाला मोठी. तर ती दहावीची एक्झाम झाली तर माझ्याकडे आलेली आहे सुट्टीमध्ये मावशीकडे. आणि माझ्या भावाच्या मुलगीलासुद्धा सुट्टी होती, तर आलेले आहेत बघा. इथे सँडविच चालू आहे त्यांचं, वेगळा कुठला तरी प्रकार करत आहे सँडविचचा. तर मी त्यांना फक्त सगळं साहित्य आणून दिलं काय काय लागेल. तर इथे चीज वगैरे, ग्रीन चटणी मी करून दिली, सॉस दिला आहे, चीज आहे, बटर. तर हे बघा <laughs> चालू आहे त्यांचं सँडविच करणं. सगळे मदत करतात आहे एकमेकांना. बच्चे कंपनी करणार आहे सँडविच आणि आम्हाला खायला देणार आहे. आणि आम्ही त्यांना सांगायचं की कसं झालं आहे सँडविच. तर हे बघा एवढं केलं आहे. सध्या नाश्ता तरी हेच आहे. बघूया आता जेवणाचं. जेवणाचं तर अजून मी सुरुवात केलेली आहे. सकाळी नाश्ता हेच करूया असं झालं सगळ्यांचं. भूक लागली तर मग जेवण करूया, आमटी भात वगैरे. तर बघू आता ह्यांचं सँडविच कधी होतं. तयारी तर झालेली आहे. खूप सारे सँडविच बनवले आहेत, म्हणजे पोट भरून सगळ्यांनी खावा असं सँडविच. पण कसं झालं आहे ते पण महत्त्वाचं आहे, म्हणजे कसं होईल, चांगलं झालं तर खातील सगळे असं आहे. तर त्यांनीच बघितलं मोबाईलवरती आणि कर करत आहेत सँडविच. भाजी वगैरे त्यांनीच कट केली, सगळं जे सामान असतं ते त्यांनीच टाकलेलं आहे. मी फक्त आणून दिलं त्यांना काय काय लागतं. आणि इथे बघा सँडविच चालू आहे, मस्त असे थप्पी लागली आहे बघा सँडविचची. भरपूर सँडविच केले, चांगलेच मस्तच, किती सुंदर दिसतात आहे बघा सँडविच, केवढे केलेले आहेत. आता हे ग्रिल करणार आहेत. तर मी म्हणत होती त्यांना की तुम्ही तव्यावर वगैरे भाजा किंवा जो सँडविचचा एक पॅन असतो ना छोटा तो करा, पण ते म्हणाले नाही आम्हाला ग्रिल करायचं आहे. तर इथे बघा ग्रिल चालू आहे.
आणि जे ग्रिल मशीन होती ती त्याची वायर लहान म्हणजे कमी पडत होती, तर इथे मी थोडंसं जुगाड केला आणि त्यांना मी सेट करून दिलं, जेणेकरून सोपं पडेल ग्रिल करायला. तर ही ग्रिल मिश मशीन आहे आमची, घरातच होती. तर मी ही एक का दोनदाच वापरली, जास्त मी वापरत नाही. जे सँडविच करायचं असेल तर तर सँडविचचं एक वेगळा असा गॅसवर आपण ते करू शकतो, तसा एक छोटासा पॅन आहे, ग्रिल पॅन, तर त्याच्यावरच करते. तर हे बघा, हे असं आहे की ती रेड लाईट जेव्हा लागलेली असते तेव्हा ते एक होत असतं आणि जेव्हा ती ग्रीन लाईट ला लागते तेव्हा ते पूर्ण होतं, असं आहे ते, म्हणजे ग्रिल झालं असं समजायचं. तर इथे दोन झाले, दोन काढले त्याने आणि बाकीचे करत आहे तो सँडविच. भरपूर करायचे होते पण दोन त्याने पहिला करून दिले आणि विचारलं खाऊन बघा कसे लागतं आहे. आणि त्याला फूड करायची म्हणजे फूडिंगची खूप आवड आहे, करायला पण आणि खायला पण. तर तो करून देत होता आम्हाला ग्रिल, सगळे सगळं भरून वगैरे स्टफिंग वगैरे ठेवलेली आणि एक एक ग्रिल करून देत होता आम्हाला. सॉस बरोबर खाणार होतो. आणि इथे बघा चालू आहे ग्रिल करणं. दुसऱ्या साईडने पण ग्रिल करत होता, म्हणजे एक साईड झाल्यावर तो पुन्हा परतून दुसऱ्या साईडने पण ग्रिल करत होता. बघत होता झालं आहे का झालं आहे का, कारण खूप दिवसांनी आम्ही करत होतो ग्रिलमध्ये, तर जास्त करपायला नको. तर इथे दोन तीन सँडविच त्याने करून दिले आहे, मेयोनीज आहे, सॉस आहे, तर त्याच्याबरोबर आम्ही मस्त खाणार आहोत. तर पहिला मुलांना भूक मुलांना दिलं खायला आणि नंतर आम्ही खाणार आहोत, कारण भूक लागलेली खूप मुलांना. तर इथे बघा बटर वगैरे <laughs> घेऊन बसलेला आहे तो, सँडविच करत आहे, चालू आहे सँडविच, भरपूर असे करून ठेवलेले आहेत. तर इथे ग्रिलला बघा बटर लावलं आहे त्याने ग्रिल मशीनला आणि मग त्याच्यावर ठेवतोय तो. आणि सँडविच खूप सुंदर झालेले, टेस्टी झालेले. फर्स्ट टाईम केलं मुलांनी, पण खूपच छान झाले आणि भरपूर म्हणजे पोट त्याच्यानेच भरून गेलं, भरपूर आम्ही खाल्ले, खूप क्वांटिटीमध्ये बनवलेले सँडविच आणि टेस्ट पण एक नंबर होती. म्हणजे मुलांनी केलं आणि तरी पण छान झालं, त्यांना जमलं असं बघ बघितलं त्यांनी यूट्यूबवरती, मोबाईलवरती, आणि खूप चांगल्या प्रकारे जमलं. आणि हा बघा भरभरून बटर लावतोय, सु सुंदर असं व्हावं म्हणून सँडविच, तर खूप टेस्टी झालं. आम्ही.
काय आम्ही ते काय हिशोब करायला नाही.
मेयोनीज आणि चीज टाकलंय ना, मग हे महाग आहे.
हा, अडीचशेच्या वर, अडीचशेच्या वर.
है ना? चीज मेयोनीज टाकलंय ते एक्स्ट्रा. हॅलो.
अडीचशेचं सामान असेल ना तर पाचशे रुपये मिळतात. हम्म. डबल डबल मिळतात.
ए.